कर्नाक रेल्वे उड्डाणपूल जूनच्या पहिल्याच आठवड्यात मुंबईकरांच्या सेवेत येणार आहे. गेल्या अनेक वर्षांपासून या उड्डाणपुलाचं काम सुरू होतं. आता हे काम पूर्णत्वास आलंय. राहिलेले काम हे लवकरात लवकर पूर्ण करण्याचे आदेश अतिरिक्त पालिका आयुक्तांनी स्थानिक अधिकारी आणि कंत्राटदारांना दिलेत. याचाच आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी शिल्पा नरवडे यांनी.
कर्नाक रेल्वे उड्डाण पुलाचं काम गेल्या अनेक वर्षांपासून सुरू आहे आणि आता हे काम शेवटच्या अखेरीस आलेलं आहे आणि दहा जूनपर्यंत हा कर्नाक रेल्वे पूल मुंबईकरांच्या सेवेत येणार आहे. कारण शेवटच्या क्षणाचं हात देण्याचं काम सुरू आहे. मे पर्यंत हे काम पूर्ण होईल आणि दहा जूनला हा कर्नाक रेल्वे पूल मुंबईकरांच्या सेवेत येणार असल्याचं mumbai महानगरपालिकेच्या वतीने सांगण्यात आलेलं आहे. विशेष म्हणजे तसे निर्देश देखील देण्यात आलेले आहे. एका साईडचं काम पूर्ण झालेलं आहे, मात्र सध्या जर आपण पाहतोय ते काम हे प्रगतीपथावर आलेलं आहे. शेवटचा हात देण्याचं काम सुरू आहे. विशेष म्हणजे कर्नाक पूल हा गेल्या अनेक वर्षांपासून हे बांधकाम सुरू होतं, मात्र आता हे काम पूर्ण होत असून दहा जून दोन हजार पंचवीस पर्यंत हे काम पूर्ण करावे आणि हा पूल वाहतुकीसाठी खुला करण्याच्या दृष्टीने नियोजन करावे. निश्चित केलेल्या कालमर्यादेला पुढील त्रेपन्न दिवसात पुलाची सर्व कामे पूर्ण करावीत, कोणत्याही प्रकारची दिरंगाई होणार नाही याची दक्षता घ्यावी, असं सक्तीचा आदेश अतिरिक्त महानगरपालिका आयुक्त अभिजित बांगर यांनी कंत्राटदार आणि स्थानिक अधिकाऱ्यांना दिलेला आहे. त्यामुळे हा पूल दहा जून पासून सुरू झाला तर mumbai शहरातील वाहतूक कोंडी ही यातून देखील नागरिकांची सुटका होणार आहे. त्यामुळे आता mumbai शहरातील जे नागरिक आहेत किंवा वाहतूक कोंडीमध्ये अनेक वेळा अडचणींचा ज्यांना सामना करावा लागतो त्यांच्यासाठी हा पूल महत्त्वाचा मानला जात आहे. त्यामुळे मुंबईकरांसाठी ही आनंदाची देखील बातमी आहे. येत्या दहा जून पासून हा पूल मुंबईकरांच्या सेवेत येणार आहे. कॅमेरामॅन सुरेशसह शिल्पा नरवडे, पुढारी, mumbai.